Preview, preview.
श्रीमती शांतीबाई ओटरमल जैन आयुर्वेदिक मेडिकल कॉलेजमध्ये आंतरराष्ट्रीय अकरावा जागतिक योग दिन साजरा. Garja Maharashtra संपादक सचिन मोदी. श्रीमती शांतीबाई ओटरमल जैन आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज व रुग्णालय, वेलशेत येथे अकराव्या जागतिक योग दिनाचे औचित्य साधून दिनांक सोळा ते एकवीस जून दरम्यान योग सप्ताह आयोजित करण्यात आला. या अंतर्गत विविध का कार्यक्रम घेण्यात आले. या सप्ताहाची सुरुवात योग वर्कशॉपने झाली. याद्वारे विद्यार्थ्यांमध्ये योगाबद्दल जागृती निर्माण करण्यासाठी एक पृथ्वी एक स्वास्थ्यासाठी योग या धर्तीवर व्याख्यान आयोजित करण्यात आले. माननीय प्राचार्य डॉक्टर ज्योती जगताप यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. योग सप्ताहामध्ये yoga challenge, group slogan competition, त्याचबरोबर सामान्य लोकांमध्ये योगाबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी योग अवेअरनेस रॅली काढण्यात आली. वीस जून शुक्रवार रोजी योग सरावाचे सत्र पार पडले. अकरावा जागतिक योग दिन शनिवार रोजी सकाळी योग संगम हा कार्यक्रम पार पडला. यामध्ये कॉलेजच्या प्राचार्य, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, रुग्णालयीन कर्मचारी व विद्यार्थी आणि रुग्ण यांचा सहभाग होता. कार्यक्रमाची सुरुवात योगगीताने करून आयुष विभागाच्या सामान्य रोग अभ्यासक्रमानुसार वेगवेगळी आसने करण्यात आली. या कार्यक्रमास नागोठणे पोलीस स्टेशनचे एपीआय श्री कुलकर्णी सर यांच्या वतीने श्री महेश लांगे व श्री बळी पुठ्ठेवाड यांची उपस्थिती लाभली. योग अभ्यासानंतर प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते बक्षीस वितरण समारंभ पार पडला. योग चॅलेंज या स्पर्धेमध्ये कुमारी प्रेरणा देवरुखकर हिने प्रथम व चिरंजीव शंतनू पवार याने द्वितीय क्रमांक पटकावला. ग्रुप स्लो स्लोगन कॉम्पिटिशन स्पर्धेअंतर्गत दोन विजेते गट काढण्यात आले. प्रथम क्रमांक आलेल्या गटामध्ये कुमारी प्रेरणा शेडगे, श्रावणी शेलार, तन्वी विशे, वैष्णवी हेंद्रे, चिरंजीव जितेंद्र उपाध्याय यांचा सहभाग होता. द्वितीय क्रमांक कुमारी शिवांजली मोहिते, ऋतुजा झांबरे, संध्या ढोले व प्रगती पाटील यांना देण्यात आला. सदर योग सप्ताह संस्थेचे अध्यक्ष माननीय किशोरजी जैन सर, विश्वस्त माननीय कार्तिकजी जैन सर, रजिस्ट्रार वैभव नांदगावकर, प्राचार्य डॉक्टर ज्योती जगताप मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. या सप्ताहात वैद्य अर्चिस पाटील, वैद्य सुचिता कुलकर्णी, वैद्य नम्रता वेंगुर्लेकर, वैद्य ज्योती मांग जंगले, वैद्य क्रांती मेटकर यांचे सहकार्य लाभले. सदर कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी वैद्य अस्मिता नाईक, वैद्य प्रियंका इंगोले, सौ प्राजक्ता गणोरकर, वैद्य रवींद्र वावरे यांनी विशेष मेहनत घेतली.